पळवलंय, खाली नेलंय. विखेने आमचं धरण पळवलंय. विखेच्या आजोबा, सुजय विखेच्या आजोबाने आमचं धरण पळवलंय. नांदूर पठार जाकलापूरचं मुळा डॅम केलंय खाली. आणि ते आमच्या तालुक्याचा नेता मोठा होऊन द्यायचा नाही.
हे हे विखे साहेबांनी पळवलेलं नाही. हे काय हे काय गैरसमज आहे.
त्याच्या बाळासाहेब विखेने पळवलंय, बाळासाहेब विखेने पळवलंय, कोणाला विचारा.
पण या ता या तालुक्यामध्ये आदर या तालुक्यामध्ये शंकरराव काळे साहेबांनी आमचा मुळा सारखा प्रकल्प असेल, वसंतराव दादांनी एम I tank, Dhawalpuri प्रकल्प या ठिकाणी भरपूर चांगले कामं केलेली.
नाही नाही नाही, बाळासाहेब विखेने पळवलंय, Balasaheb विखेने पळवलंय. आणि आमच्या तालुक्यात
या साडेचार वर्षामध्ये विद्यमान आमदाराला एक किटीवर बांधता आलेलं नाही.
साहेब, आमच्या आमच्या तालुक्यात नेता मोठा होऊन द्यायचा नाही, हे विखे घराण्याचं काम.
ही ही तालुक्याची झालेली अधोगती.
वसंतदादांना तेच केलं. वसंतदादा ज्यावेळेस मंत्री व्हायची वेळ आली ना, सुजित पाटलाचे वडील, त्यावेळेस यांनीच पाडलं विखे घराण्याने. विजय आवटी ज्यावेळेस मंत्री व्हायची वेळ आली ना, यांनीच पाडलं. आमच्या तालुक्यात नेता मोठा होऊन द्यायचा नाही फक्त.
नेता मोठा विटा काय नाही, तालुक्याचा तालुक्याचा विकास करणारा माणूस पाहिजे.
ज्यावेळेस आमच्या तालुक्यात नेता मोठा होईल ना, आमच्या आमचा तालुका सुजलम सुफलम होईल.
या साडेचार वर्षात एक किटीवर बांधता नाही आला पारनेर तालुक्यामध्ये.
हे देखवत नाही यांना,
अहो तुम्हाला सांगू का, एक सांगू का,
एक किटीवर तर पाण्याचा प्रश्न कुठून
यांना हे देखवत नाही.
विजय आवटी सारख्या चांगल्या आमदारांनी ह्या तालुक्याचा विकास केला.
उत्पन्न करता नाही आला.
याच्या अगोदर मला जसं आठवतं ना, एक मिनिट वसंत एक मिनिट वसंतराव झावरे पाटलापासून मला निवडणूक आठवते.
आणि परत काय आमदार झाले नाही, परत आमदार का नाही झाले?
तुम्हाला ऐका, वस वसंतदादा होते का नाही, ते दहा वर्ष आमदार होते, बरोबर.
वसंतदादा माणूस तर भारी आहे ना.
तेव्हापासून मला निवडणूक आणि जिल्हा परिषदेमध्ये अपक्ष म्हणून सायकल चिन्हावर ते जिल्हा परिषदमध्ये निवडून आले.
आणि तिसऱ्या वेळेस आमदार कोणी नाही होऊन दिले?
त्याच्या अगोदर बारा वर्ष ते सभापती होते, तुम्हाला मी सांगतो. त्याच्यानंतर विजय आवटी आमदार झाले.
सभापती त्यावेळेस मामा मामा त्यांच्या बरोबर होता,
ऐका ना, नंदकुमार झावरे पण दहा वर्ष होते. तालुक्याचा विकास कुठं होता लोकांना माहिती.
ज्ञानदेव शिंदे माझे मामा आहेत.
पंधरा वर्षे विजय आवटी आमदार झाले, त्यांनी हा तालुका भरपूर पुढे नेला, भरपूर विकास केला. आलं लक्षात?
पण त्यांना पुन्हा आमदार का होऊन नाही दिलं? हे विखे घराण्याने केलं.
अहो काय नाही नाही ते चुकीचं आहे. अहो ज काय आलं, विजय विजय आवटीचा प्रॉब्लेम झाला थोडा, ऐकून घ्या.
वसंतदादाला आमदार होऊन दिलं नाही, विखे घराणे होऊन दिलं नाही, विजय आवटीला आमदार होऊन दिलं नाही, पुढच्या वेळेस हे विखे घराणे केलं. यांच्या पेट्या येतात, स्टेपनीत भरून पैसे येतात, पैसा गोणे आल्या तालुक्यात, गोणे आल्या तालुक्यात, पोती आली तालुक्यात.
विजय विजय आवटीचा प्रॉब्लेम झाला. लोकांना आहे ना, लोकांना आहे ना, लोकांना लोक लाचार झाली, त्यांनी नाही पैसे पाठवले, त्यांनी नाही पैसे पाठवले, विख्यांनी पैसे पाठवले नाही. आलं लक्षात?
अहो अख्खा दुधाचं वाटोळी गेलं त्या माणसाने तालुक्यात.
अहो ऐकून घ्या, तुम्हाला सांगतो हे सगळं विजय आवटी ऐकून घ्या.
दुधाचे भाव येत ना, ज्यावेळेस उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते ना, त्यावेळेस पस्तीस रुपये भाव होते.
तालुक्यामध्ये ना तिरंगी चौरंगी झाली असती ना, तुमचा लंके सापडला सुद्धा नसता तालुक्यात, तुमचा लंके तालुक्यात सुद्धा सापडला नसता.
आज पंचवीस रुपये काय झाले? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, पवार साहेबांच्या विचाराचं सरकार होतं, त्यावेळेस पस्तीस रुपये भाव होते.
कळलं?
आज पंचवीस रुपये काय झाले?
विजय आवटीला पंधरा हजार मतदान एक्स्ट्रा झाले तिसऱ्या पंचवार्षिकला. किती?
आणि गोणी हजार रुपये होती, ती पंधराशे रुपये का झाली?
पंधरा हजार. आलं का लक्षात?
ज्यावेळेस उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे कोणत्या विचाराचे होते?
तालुका रिवर्स झाला, कोणामुळे झाला?
पवार साहेबांच्या विचाराचे. त्यावेळेस पस्तीस रुपये भाव होता, आज पंचवीस रुपये काय?
काय बोलायचं?
आज पंचवीस रुपये भाव काय दुधाला?
तुम्ही यांना एक प्रश्न विचारा, काय तालुक्यामध्ये तुम्ही एखादा किटीवर साडेचार वर्षात बांधलाय का?
अहो मोकार पहा तालुक्यात अख्खे त्यांच्या वेळेने
काय तर पाणी एक किटीवर
अहो एकही
पहा,
बांधता, किटीवर कुठला
नाही,
आमच्या का आमच्या
विकास काय किटी बांधता नाही आली?
केटीवरचा नारळ सुद्धा नाही
आमच्या काकण्याच्या वेळेस
काय ते काकणेवाडीला कुठेच नाही, तालुक्यात एक
फुटला, केटीवरचा नारळ
चला
किटीवर नाही.
सुद्धा फुटला नाही.
पाहायला पाहायला चला
बोला.
आम्हाला नका सांगू, साडेचार वर्षात एक किटीवर बांधता नाही आला.
पाहायला चला. दर आठशे मीटरवर प्रत्येक वाड्याला किटी आहे आमच्या काकणेवाडीत.
हे अधोगती तालुका गेलेला आहे, त्याच्यामुळे या तालुक्यामध्ये सुजयदादा विखे पाटील कमीत कमी साठ सत्तर हजार मतांनी पुढे राहतील.
दर आठशे मीटरला वाडा वाड्याला किटी आहे आमच्या टाकळी सुद्धा आहे, टाकळी सुद्धा आहे पुढं.
पुढे पाटील आणि याला चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या पुढे वोटिंग नसतं होत इथे तालुक्यात. बोला.
आणि म्हणलं की साहेब आमदार कसे झाले साठ हजारांनी
अहो ते झालं माहिती आहे कसे झाले,
अहो, ती एक सहानुभूती तयार झाली म्हणून
कसे झाले?
सगळं सुजित
झाले.
अपघात आहे का तो?
पाटलाचा ग्रुप वळाला, सगळा सुजित पाटलाचा ग्रुप वळाला.
सुजित पाटलांनी काहीच नाही केलं.
अहो द्या सोडून, त्याचं वोटिंग गेलं, त्याचं वोटिंग गेलं म्हणून तो आमदार झाला.
सुजित पाटील विक्यान मागे पळत आहेत, सुजित पाटील विक्यान मागे पळत आहेत.
आणि त्याला जर त्रिकूट चौकट झाली असती ना, तुमचा
आता ताकद काढणार रे
विखे पाटलाच्या बर का, विखे पाटलाचा झेंडा भास्कर शिंदेनी सुद्धा हातात
आहे ना, तुमचा सापडला सुद्धा नसता लंके, कळलं का?
आमच्या लंके
घेतलेला आहे.
हा सापडला सुद्धा नसता.
आणि सुजित पाटलाच्या नावाने आरडूच नका तुम्ही कोणी, सुजित पाटलाच्या नावाने आरडू नका.
अहो जन अहो साधा माणूस आहे, जनमतातला माणूस आहे, साधा माणूस आहे, साधा माणूस आहे, जनमतातला माणूस आहे.
हा, मी सुजित पाटलाच्या विचाराचा माणूस आहे.
आजही बी लंकेंचं घर पा, लग घर पा आणि विकेंचं घर पा.
मला एवढंच कळतंय,
अहो मी
अहो आख्या तालुक्यातली घरच नाही का
अहो लंकेचं घर आणि विकेंचं घर पा
म्हणतो लंकेचं घर असू द्या कसं बी, पैसे कुठून आले
पत्रकार, मी तुम्हाला एकच
साहेब.
एवढे?
आजही बी विक
पैसे कुठून आले गरीबाक? गरीबाक पैसे कुठून आले? आमदारकी लढायला, खासदारकी लढायला कुठं काळ्या गायची तुप्प ओपली होती का?
विकेंचे पैसे कुठून आले? बंगले बांधायला, बंगले बांधायला पैसे कुठून आले?
काळ्या गायची तुप्प ओपली होती, पैसे कुठून आले?
बंगले बांधायला पैसे कुठून आले? लंकेचं आजही माळाचं घर आहे लंकेचं.
हा चार चार पाच पाच गाड्या पन्नास पन्नास लाखाच्या कुठून आल्या?
हो साहेब, लंके लंकेचं लंकेचं घर कसं आहे?
पैसे कुठून आले? कुठून आले पैसे? हा कुठून आले पैसे?
लंकेचं घर कसं आहे? लंकेचं घर कसं आहे?
सर, याला आई वडिलांना कौलाचं घर आणि राहायला एसीचं घर.
लंकेचं घर पहा ना आणि विख्यांचं घर पहा. लंकेचं घर पहा आणि विख्यांचं घर पहा. विखे येशीत राहतात, लंके माळाच्या घरात राहतात.
अजून
सामान्य माणूस, सामान्य माणूस.
हा, किराणाच्या दुकानावरलं घर बघा, किराणाच्या दुकानाच्या वरलं
अहो हे फक्त दाखवायचं, रडायचं दात एक दाखवायचं, खायचं दात एक दाखवायचं, एकाला गळपटी एकाला लात, हा धंदा तालुक्यात. बाकी आहे काय?
हे तुमचा धंदा, भाजपावाल्यांचा धंदा, हा भाजपावाल्यांचा धंदा आहे,
काय दुसरं?
दाखवून द्यावा एखादा.
हा भाजपवाल्यांचा धंदा आहे.
हा हा आरोप दाखवून द्यावा एखाद्याने. हा आरोप दाखवून द्यावा, दाखवून द्यावा आरोप.
एखादा दाखवून दाखवून देऊ ना, दाखवून देऊ ना. हा हा भाजपाचा धंदा आहे, दादागिरी हा भाजपाचा धंदा आहे.
हे जे आहे ना गळपट्टी, हा आरोप दाखवून द्यावा.
काँग्रेस राष्ट्रवादी हा विषय नाही.
दादागिरी जर असेल ना तर दाखवून द्यावा.
हे मावळ विचारसरणीची माणसं आहेत. काँग्रेस राष्ट्रवादी मावळ विचारसरणीची माणसं आहेत आणि हे भाजप संघ जहाल विचारसरणीची माणसं आहेत.
देशाचं वाटुळ केलं जर असेल ना तर काँग्रेसने केलं.
मोदीने केलं, मोदीने केलं, मोदीने केलं.
बोला, काँग्रेसने केलं. बोला.
टीडीएस जीएसटी कोणी आणला? काँग्रेसने आणला. मनमोहन सिंग जगातला सगळ्यात तज्ञ अर्थतज्ञ, त्याने आधार कार्ड काढायचा विषय साहेब, त्यांनी मनमोहन सिंगाने आधार कार्ड हा विषय आणला आणि हेच विरोध करीत होते, हेच विरोध करीत होते. कोण विरोध करीत होतं?
ऐका ऐका ऐका, अहो ऐका ना, काँग्रेसवाल्याची चाळीस वर्ष समजा त्यांनी हा व्यवसाय खोलला होता धंद्याचा, पक्ष काढला, चाळीस वर्ष ते सत्तेत होते, त्यावेळेस त्यांना राम मंदिराचं का सुचलं नाही?
हे कोण विरोध करीत होतं? भाजपाले विरोध करीत होते. अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही,
मला तेवढं बोला.
अजिबात.
हा राम
बघा,
राम मंदिर कोणी
मंदिर का सुटलं नाही?
चाळीस वर्ष ते
बांधलं?
राम मंदिर का
काम करत
हो,
साहेबांनी
सुटलं नाही?
चाळीस वर्ष त्यांना राम मंदिर का सुचलं
जर हे केलं म्हणताना तुम्ही राम मंदिर कोणी बांधलं?
हा राम
नाही?
राम
मला
मंदिर कोणी बांधलं?
मंदिर, राम मंदिर,
एवढंच सांगा, ह्या विषयावर बोला.
बोला.
राम मंदिराचा विषय तुमचा आमचा नाहीच.
हा, राम मंदिरच्या विषयावर
म्हणजे
राम मंदिराचा विषय तुमचा आमचा नाहीच.
बोला. मोदी साहेबांनी राम मंदिर बांधलंय.
देशद्रोही मग
राम मंदिराचा विषय तुमचा
आज मोदी साहेब
काँग्रेस देशद्रोही,
आमचा नाहीच.
आज
हे काँग्रेसवाले
काँग्रेस
हा
रामाला
देशद्रोही मग
आज
मानाय तयार नाहीये,
रामाचा विषय नाही,
आणि काही झालं
त्याच्यामुळे
राम
मोदी
तरी
काँग्रेस
मंदिराचा विषय नाही
आज
मोदी
म्हणतात, राम
संकटात आलेली.
मोदीनं
खासदार त्यांना मतदान
मंदिराचा विषय नाही
मोदीनं
करतो म्हणजे आम्ही
म्हणतात.
मोदीनं अख्ख्या रेल्वे हत्याकांड घडवलं, तो देशद्रोही.
का मोदी मोदी साहेबांचा आम्ही उद्या उद्या करणार.
मोदी देशद्रोही,
रामाचं मंदिर बांधणं म्हणजे एवढं सोपं आहे का?
नाही नाही, राम मंदिरात आपल्याला काय विषय माहिती नाही.
भाजपवाले रोहित.
आम्हाला मान्य नाही का? मला एकच प्रश्न करायचा आहे.
टीडीएस जीएसटी कोणी आणलं?
ऐका ऐका सर, मला एकच प्रश्न करायचा.
भाजपवाल्याने आणलं.
अ, तुम्हाला एक ऐका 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 समर्थक ऐका, तुम्ही ऐका ना दोन मिनिटं समर्थक.
काँग्रेसने आणलं का? काँग्रेसने आणलं का? काँग्रेसने आणलं का? मोदीने आणलं.
हो, दोन मिनिटं समर्थक तुम्ही ऐका ना. तुम्ही दोन मिनिटं माझं ऐकणार आहे का?
हा हा
तुम्ही काय म्हणता राम मंदिराचा विषय त्यांचा नाही, मग राम मंदिर तुम्ही आवडलं, तुम्हाला आवडलं ना आता राम मंदिराचा प्रश्न?
राम आमचाच आहे,
आणि मग आता एवढं मोदी साहेबांनी केलंय,
राम आमचाच आहे.
मग एवढं राम
एवढं
आणि
मंदिर बांधलं, तुम्ही कौतुक
एवढं कोणी
ऐका, ओ
करावं त्या रामाचं.
ऐका ना ऐका ना, हा हे राजकारणाचा विषय तात्पुरता साईडला ठेवू.
थांबा थांबा, राम मंदिरचा विषय ओ ऐका ना, ऐका राम मंदिरचा विषय ऐका ना.
दोन मिनिटं ऐका ना, दोन मिनिटं नाही ना, दोन मिनिटं आपण
राम थांबा थांबा, राम मंदिरचा विषय ऐका ना.
ऐका एक मिनिट, एक मिनिट.
ओ ऐका ऐका तर खरं, राम मंदिरचा विषय ऐका,
ऐका ना, तुम्ही फक्त एकच प्रश्न द्या, तुम्हाला उत्तर
राम यांचा आहे, हे हिंदू आहेत.
ऐका ना,
मग पाचशे
मी देतो,
ऐका ना राम मंदिराचा.
वर्षे राम यांना दिसला नाही का?
तुमच्या प्रश्नाला मी उत्तर
अहो राम मंदिर ऐका ना, राम मंदिराविषयी बोलतो ना, राम मंदिराविषयी बोलतो ना.
प्रभू श्रीराम दिसले नाही का पाचशे वर्षे?
चला ओके डन
हा हा बरोबर,
राम मन
बस.
ऐका ऐका.
राम मंदिराची बाबरी मशीद पाडायला सगळ्यात जास्त पहिलं आक्रमण कोणी केलं? बाळासाहेबाच्या शिवसैनिकाने केलं.
हा मग का नाही बांधलं?
आणि उद्धव ठाकरे कोणच्या बरोबर आहे? आज कोणच्या बरोबर आहे? पवार साहेबांबरोबर.
कशामुळे गेला?
कशामुळे गेला?
कशामुळे गेला?
कशामुळे?
गेला कशामुळे उद्धव?
भाजपने धोका दिला म्हणून गेला.
अरे उद्धव ठाकरे ना मोठी माणसं आहे, आपल्याला बोलायचं नाही.
अरे अरे गाडीची भाषा करू नका, अरे गाडीची भाषा करू नका, अरे गाडीची भाषा करू नका.
अहो हा हा ठीक आहे ठीक आहे, भाषा शैलीत माग पुढ नाही, आमची नाही दादा, अहो तुमची दादागिरी.
तुमची दादागिरी भाजपची, भाजपची दादागिरी का? तुम्ही अरे कार्य कोण करतं साहेब?
आम्ही गोरगरीब जनते, आम्ही एक गोरगरीब
अरे कार्य कोण करतं? अरे कार्य कोण करतं
अहो सत्तर
जनतेप्रमाणे
मी काय म्हणतो
वर्षात तुम्हाला काय केलं तुम्ही?
साहेब? साहेब अरे कार्य कोण करतं?
होय बरं, अरे अरे
उद्धव ठाकरे ऐकून
अरे कार्य कोण करतं?
अरे काय नका करू.
घ्या, उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठी
अरे कार्य कोण करतं?
मला एवढं
चूक केली, तुम्हाला सांगतो.
अरे कार्य कोण करतं साहेब?
भाजप आणि सेनेची युती होती, भाजप आणि सेनेची भाजप आणि
तुम्ही ऐकता, अरे कार्य कोण करतं? भाजपवाले करतात.
आपण तुम्ही सत्तर वर्षात काय केलं?
सेनेची युती होती, बरोबर.
राम मंदिर काय नाही बांधलं तुम्ही?
अहो आम्ही होतो म्हणून देश जगलाय.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे बाळासाहेब
अहो देश काय, तुम्ही होते म्हणून
काँग्रेसवाले होते म्हणून जगलं.
ठाकरेंनी शिवसेना ताब्यात दिली.
मी नाही, मी नाही.
सत्तर वर्ष काय झालं? सत्तर वर्ष तुम्ही काय केलं?
अहो सत्तर वर्षातच चांगलं झालं.
तुम्हाला राम मंदिर तर तुम्हाला करता येत नव्हतं का?
काय केलं सत्तर वर्षात?
सत्तर वर्ष सत्ता होती.
तुम्हीच विरोध करीत होते,
नाही नाही ऐका
आम्ही काय विरोध करू?
तुम्हीच विरोध करीत होते, तुम्हीच विरोध करीत होते, तुम्ही जहालमतवादी, तुम्ही विरोध करीत होते.
आम्हाला काय संबंध? नाही नाही अजिबात नाही. नाही नाही तुम्ही राम मंदिर झालं हे मान्य करा.
तुम्ही एक तत्वानुसार बोला,
तुम्हाला राम मंदिरच मान्य नाही मला अजून.
अजिबात नाही,
एक तुम्ही तत्वानुसार बोला.
तुम्हाला राम मंदिरच मान्य नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
तुम्हाला राम.
हे जहालमतवादी माणसं आहेत,
अहो असं नाही, तुम्ही तत्वानुसार बोला, काय अडचण नाही.
तुम्ही जहालमतवादी.
असं नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.